नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक दोन इतिहास आणि काल संकल्पना या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील इतिहास आणि काल संकल्पना या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंबवर आधारलेली आहे. उत्तर, इसवी सनावर आधारलेली आहे. दोन, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर, इसवी सन पूर्व असे म्हटले जाते. तीन, काळ टिंबटिंब असतो पण आपण आपल्या सोयीसाठी त्याचे टिंबटिंब करतो. उत्तर, काळ अखंड असतो पण आपण आपल्या सोयीसाठी त्याचे विभाजन करतो. चार, सूर्योदय होताच टिंबटिंब सुरू होतो, सूर्यास्त झाला की टिंबटिंब सुरू होते. उत्तर, सूर्योदय होताच दिवस सुरू होतो, सूर्यास्त झाला की रात्र सुरू होते. पाच, आपण काळाचे विभाजन टिंबटिंब आणि टिंबटिंब या दोन घटकांमध्ये करतो. उत्तर, आपण काळाचे विभाजन दिवस आणि रात्र या दोन घटकांमध्ये करतो. सहा, पृथ्वी ठराविक गतीने स्वतःच्या टिंबटिंब भोवती फिरते, तसेच ती टिंबटिंब भोवतीही फिरते. उत्तर, पृथ्वी ठराविक गतीने स्वतःच्या आसाभोवती फिरते, तसेच ती सूर्याभोवतीही फिरते. सात, टिंबटिंब हा स्वयंप्रकाशित आहे. उत्तर, सूर्य हा स्वयंप्रकाशित आहे. आठ, एक दिवस म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर, एक दिवस म्हणजे एक वार होय. नऊ, कालगणना करणे म्हणजे काळाची टिंबटिंब मोजणे. उत्तर, कालगणना करणे म्हणजे काळाची लांबी मोजणे. दहा, काळ मोजण्याचे सर्वात लहान एकक टिंबटिंब आहे. उत्तर, काळ मोजण्याचे सर्वात लहान एकक सेकंद आहे.
अकरा. पृथ्वीची उत्पत्ती सुमारे टिंबटिंब वर्षांपूर्वी झाली. उत्तर, पृथ्वीची उत्पत्ती सुमारे साडेचार अब्ज वर्षांपूर्वी झाली. बारा. टिंबटिंब हा दिनांकाचा समानार्थी शब्द प्रचारात आहे. उत्तर, तारीख हा दिनांकाचा समानार्थी शब्द प्रचारात आहे. तेरा. टिंबटिंब स्मरणार्थ इसवी सनाची सुरुवात झाली. उत्तर, येशू ख्रिस्ताच्या स्मरणार्थ इसवी सनाची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक दोन. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब चौदा विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या विविध वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. दोन. इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा म्हणजे पहिल्या शतकाचा काळ इसवी सन एक ते शंभर असा लिहिला जातो. तीन. काळ समजावून घेण्याच्या पद्धती कशावर अवलंबून असतात? उत्तर, काळाचे विभाजन आपण कोणत्या उद्देशाने आणि कोणत्या पद्धतीने करतो यावर काळ समजावून घेण्याच्या पद्धती अवलंबून असतात. चार. आपण वापरतो ती दिनदर्शिका कशावर आधारलेली असते? उत्तर, आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारलेली असते. पाच. कशाच्या आधाराने अवशेष व सापडलेले मातीचे थर किती वर्षांपूर्वीचे आहेत हे समजते? उत्तर, कालमापनाच्या आधाराने अवशेष व सापडलेले मातीचे थर किती वर्षांपूर्वीचे आहेत हे समजते. सहा. हिजरी या कालगणनेची सुरुवात केव्हा झाली? उत्तर, इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मुहम्मद पैगंबर यांनी मक्केहून मदिनेला स्थलांतर केले. या स्थलांतराच्या काळापासून हिजरी या कालगणनेची सुरुवात झाली. सात. आपण कालगणना केव्हा करतो? उत्तर, आज कोणता वार आहे किंवा कोणती तिथी आहे किंवा कोणती तारीख आहे हे आपण ठरवतो तेव्हा आपण कालगणना करतो. आठ. इसवी सनाचा उपयोग कशासाठी केला जातो? उत्तर, इतिहासाच्या पुस्तकांमध्ये एकापाठोपाठ घडलेल्या घटनांची साखळी अशाच एकरेखिक पद्धतीने क्रमशः मांडलेली असते, त्यासाठी इसवी सनाचा उपयोग केला जातो.
नऊ. अवशेषांचा काळ ढोबळमानाने केव्हा निश्चित करता येतो? उत्तर, कालमापनाच्या आधाराने अवशेष व ते ज्या थरात सापडले ते मातीचे थर किती वर्षांपूर्वीचे आहेत हे समजले की त्यांचा काळ ढोबळमानाने निश्चित करता येतो. दहा. काष्ठवलय कालमापन पद्धती म्हणजे काय? उत्तर, काष्ठवलय कालमापन पद्धती म्हणजे झाडाची वाढ होत असताना झाडाच्या खोडाचे एक एक वलय दरवर्षी वाढत जाते. ती वलये मोजली असता झाडाचे वय मोजता येते. लाकडी वस्तूंचे वय मोजण्यासही त्याची मदत होते. अशी ही काष्ठवलय कालमापन पद्धती होय. अकरा. कर्ब चौदा ही पद्धत अधिक उपयोगात आणली जाणारी पद्धती आहे असे का मानले जाते? उत्तर, कारण इतर कालमापन पद्धतींच्या आधारे वस्तूचा काळ निश्चित झाला की त्या वस्तू ज्या संस्कृतीच्या लोकांनी निर्माण केल्या त्या संस्कृतीचा काळ एकरेखिक कालरेषेवर दाखवता येतो. बारा. कर्ब चौदाचे प्रमाण केव्हा घटत जाते? उत्तर, कर्ब चौदा हा घटक सर्व सजीवांच्या शरीरात असून सजीवांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अवशेषामधील कर्ब चौदाचे प्रमाण घटत जाते. तेरा. कर्ब चौदा ही पद्धत कोणत्या शास्त्रज्ञाने शोधली? उत्तर, कर्ब चौदा ही पद्धत विलार्ड लिबी या नावाच्या शास्त्रज्ञाने शोधली. चौदा. कर्ब चौदा पद्धतीने किती वर्षांपूर्वी पर्यंतच्या प्राचीन वस्तूचे वय ठरवता येणे शक्य होते? उत्तर, कर्ब चौदा पद्धतीने साठ हजार वर्षांपूर्वीपर्यंतच्या प्राचीन वस्तूचे वय ठरवता येणे शक्य होते. प्रश्न क्रमांक तीन. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, सात वारांचा एक आठवडा, दोन आठवड्यांचा एक पंधरवडा, दोन पंधरवड्यांचा एक महिना, बारा महिन्यांचे एक वर्ष अशा प्रकारे आपण काळाची क्रमवार विभागणी करतो. शंभर वर्षांचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशी दहा शतके म्हणजे एक हजार वर्षे संपली की एक सहस्रक पूर्ण होते. काळाच्या या विभागणीला एकरेखिक विभागणी असे म्हणतात.
दोन. कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक, सहस्त्र ही कालगणनेची एकके आहेत. तीन. प्रागैतिहासिक काळ कशाला म्हणतात? उत्तर ज्या काळाचा इतिहास लिहिण्यास लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चार. पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची कालविभागणी. इतिहासाची कालविभागणी दोन गटात होते. पहिला गट प्रागैतिहासिक काळ, दुसरी विभागणी इतिहासाची कालविभागणी दोन गटात होते. एक प्रागैतिहासिक काळ, दोन ऐतिहासिक काळ. प्रागैतिहासिक काळ इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही. ऐतिहासिक काळ इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध असतो. प्रश्न क्रमांक पाच. दोन दोन नावे लिहा. एक. भारतात प्रचलित असलेल्या कालगणना. उत्तर शालिवाहन शक आणि विक्रम संवत. दोन. काळाच्या विभागणीचे टप्पे. उत्तर प्रागैतिहासिक काळ व ऐतिहासिक काळ. तीन. कालमापनाच्या वैज्ञानिक पद्धती. उत्तर कर्ब चौदा विश्लेषण आणि काष्टवलयांचे विश्लेषण. चार. काळ मोजण्याची एकके. उत्तर सेकंद, मिनिट आणि तास. प्रश्न क्रमांक सहा. योग्य जोड्या लावा. विद्यार्थी मित्रांनो, अ गटातील जोड्यांबरोबर ब गटातील जोड्या जुळवायच्या आहेत. पहिली जोडी शिवाजी महाराज राज्याभिषेक शक, येशू ख्रिस्त इसवी सन, मुहम्मद पैगंबर इस्लाम धर्माचे संस्थापक, पारशी समाज शहेनशाही. प्रश्न क्रमांक सात. एका शब्दात उत्तरे लिहा. एक. सूर्यमाला सुमारे किती वर्षांपूर्वी निर्माण झाली? उत्तर साडेचार अब्ज वर्षांपूर्वी. दोन. मुहम्मद पैगंबरांच्या स्थलांतराच्या काळापासून कोणती कालगणना सुरू झाली? उत्तर हिजरी. तीन. राज्याभिषेक शक या शकाची सुरुवात केव्हा झाली? उत्तर इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर पासून. चार. इसवी सनाची सुरुवात कोणाच्या स्मरणार्थ झाली? उत्तर येशू ख्रिस्ताच्या.
प्रश्न क्रमांक आठ, किती ते लिहा. एक, आठवड्याचे वार सात, महिन्याचे आठवडे चार, महिन्याचे पंधरवडे दोन, एका वर्षाचे महिने बारा, एका वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट दिवस व सहा तास, लीप वर्षाचे दिवस तीनशे सहासष्ट, प्रत्येक चार वर्षानंतर लीप वर्ष येते. पृथ्वीच्या स्वतःच्या आसाभोवती प्रदक्षिणा पूर्ण हो पूर्ण होण्यास लागणारा काळ तीनशे पासष्ट दिवस व सहा तास. प्रश्न क्रमांक नऊ, टिपा लिहा. कालगणना पद्धत. उत्तर, भगवान येशू ख्रिस्त जन्मापूर्वीचा कालखंड हा इसवी सन पूर्व असे म्हटले जाते व येशू ख्रिस्तानंतरच्या काळाला इसवी सन असे म्हटले जाते. थोडक्यात इसवी सन कालगणना भगवान येशू ख्रिस्ताच्या स्मरणार्थ सुरू झाली आहे. ही कालगणना सर्वाधिक जास्त प्रचलित आहे. भारतीय कालगणनेनुसार शालिवाहन राजाच्या काळात शके ही कालगणना सुरू झाली व संवत्सर ही कालगणना विक्रमादित्य राजाच्या काळात सुरू झाली आहे. प्रश्न क्रमांक दहा, संकल्पना चित्र तयार करा. कालगणनेसाठी लागणारी एकके. कालगणनेसाठी लागणारी एकके तास, मिनिट, शतक, वर्ष, महिना, पंधरवडा, आठवडा आणि दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील इतिहास आणि काल संकल्पना या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा इतिहास आणि काल संकल्पना या पाठाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.